मुंबईमध्ये प्रथम राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अद्ययावत नूतन कार्यालयाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबईमध्ये प्रथम राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अद्ययावत नूतन कार्यालयाचे आज उद्घाटन करण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क मुंबई विभागाच्या अद्ययावत बांधण्यात आलेल्या इमारतीचे आज मुख्यमंत्री eknathshinde यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील मुंबई महानगरपालिका मुख्यालयाशेजारी बोरीबंदर येथे प्रथम अद्ययावत तंत्रकौशल्याने तयार करण्यात आलेल्या कार्यालयाचे उद्घाटन केले. याविषयी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितले की आम्ही शासनाला 2023 या वर्षात अधिक महसूल जमा करून दिली आहे. मात्र तरीही वित्त विभागाने अधिकचे लक्ष्य निर्धारित करण्याचे आम्हाला सूचना दिल्या आहेत. तरी आपण आमच्या कामाची कार्यप्रणाली पाहता आम्हाला अधिक भार देऊ नये अशी विनंती केली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर झालेल्या राज्य उत्पादन शुल्क विभाग मुंबई विभागाच्या नूतन इमारत उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री eknathshinde, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी मनीषा म्हैसकर, मिलिंद म्हैसकर आणि भरत गोगवले उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.